आज काँग्रेसच्या वतीनं राज्यभर आंदोलनं करण्यात येत आहेत. आपल्यासोबत YashpalBhinge सर आहेत. सर, काँग्रेसकडनं राज्यभरामध्ये आंदोलन सुरू आहे, कशासाठी हे आंदोलन आहे आणि काँग्रेसची नेमकी आता पुढची भूमिका काय आहे?
काँग्रेस नेहमीच जनतेच्या बाजूनं राहिलेली आहे आणि आज जनतेच्या मनामध्ये या सरकारच्या संदर्भामध्ये अनुत्साह आहे, संताप आहे. कारण हे सरकार आमचं मत चोरून सत्तेवरती आलेलं आहे अशी जनतेची भावना आहे. जसं तुम्ही पाहिलं, मारकडवाडी आणि त्याच्या भोवतालची अनेक गावं, आमच्या नांदेड जिल्ह्यातली गावं, विदर्भातली गावं, अनेक गावांनी हे सांगितलेलं आहे की आम्ही जे काही मतदान केलं ते इप्सित स्थळी पोहोचलेलं नाही आणि त्यामुळं आमच्या मतांची चोरी झाली. मग हा आक्रोश मांडायचा कुणाकडे, तर निवडणूक आयोगाकडे. जसं तुम्हाला माहिती आहे की महमूद प्राचानी हरियाणा हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्यांना मग कागदपत्र देण्याच्या संदर्भामध्ये हायकोर्टानं ऑर्डर केली, परंतु त्याच वेळेला 1961च्या कायद्यामध्ये लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटच्या वतीने केंद्र सरकारनं बदल केला आणि सांगितलं की कागदपत्र जनतेला दाखवता येणार नाहीत, इवन कोर्टाला सुद्धा माहिती आम्हाला देता येणार नाही. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीवादी समाजाला जे काही अधिकार दिले ते सगळे अधिकार काढून घेण्याचं पाप केंद्र सरकार आणि आपलं राज्य सरकार करत आहे. त्यांना झोपेतून जागा करण्यासाठी, त्यांच्या टाळक्यामध्ये आमच्या काट्या लोकशाहीवादी पद्धतीने घालण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत. आणि त्यामुळे उत्तम जानकर आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी गेले, तिथेही त्यांना आंदोलन करू दिलं नाही. मारकडवाडीमध्ये लोक आंदोलन करत होते, तिथेही त्यांना आंदोलन, म्हणजे लोकांना आंदोलनच करू दिलं जात नाही, याचा अर्थ ही लोकशाहीची हत्या आहे. आणि तुम्ही मात्र त्या ठिकाणी मारकडवाडीमध्ये जाऊन लोक बाहेरून जमा करून त्या ठिकाणी सभा घेता, याचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थच आहे की भाजपला लोकशाही मान्य नाही, जनतेचे अधिकार मान्य नाहीत आणि काँग्रेस नेहमी जनतेच्या बाजूने उभी राहिलेली आहे. लोकांच्या न्याय हक्काचा लढा तिने नेहमीच आपल्या खांद्यावरती घेतलेला आहे आणि म्हणून काँग्रेस सातत्यानं या देशामध्ये उभी राहत आली.
सर, दुसरीकडे पाहिलं तर आपण एक धक्कादायक आरोप केलेला आहे. भाजपनं एक निवडणुकीमध्ये मोठा स्कॅम केलेला आहे. तो स्कॅम नेमका कसा आहे?
नाही, त्याच्या संदर्भामध्ये प्रचंड लोक बोललेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांचं पॅटर्न आहे. त्यांनी निवडणुकीमध्ये फक्त सांगितलं, अरे तू तिकीट घे, बी फॉर्म घे, तुला निवडून आणण्याची जिम्मेदारी माझी आहे. आलं लक्षात? आणि तुम्ही काय माझे मालक आहात का? हे कधी येतं? जनतेनं मतदान केल्यानंतर येत नाही. ज्या वेळेला तुम्ही तांत्रिक पद्धतीनं काहीतरी गडबड्या करून करता त्यावेळेला होतं. आणि म्हणून मग निवडणूक आयोगाला आम्ही बोलतोय तर तुम्ही मध्ये का पडतायत, याच्यावरूनच हे कळतं. कारण निवडणूक आयोगाला जनता ज्या वेळेला प्रश्न विचारते त्यावेळेला भाजप संकटात सापडतंय.
हे आम्हाला कळालेलं आहे आणि त्यामुळं निवडणूक आयोगाच्या स्थापना दिवसाच्या दिवशीच आम्ही मुहूर्त काढलेला आहे. निवडणूक आयोग जर सुधारला नाही तर जनता निवडणूक आयोगाला तर सुधारेल, परंतु या सरकारला देखील ते नक्कीच ताळ्यावर आणेल.
सातत्यानं काँग्रेस या सगळ्यावरती आंदोलन करते, मात्र कुठंतरी केंद्र सरकार निवडणूक आयोगाची दखल घेत नाहीये. काँग्रेसला यापुढे उग्र आंदोलन करावं लागेल या इलेक्शनच्या संदर्भामध्ये.
निश्चितपणानं काँग्रेस एकाएकी आक्रमक होणारी संघटना नाही आहे. काँग्रेस संधी देते कारण ती लोकशाहीवादी आहे. त्यामुळं आम्हीही त्यांना सांगतोय की बाबा आता तरी जागे व्हा, याच्यामध्ये सुधारणा करा. लोकांचे हक्क जे संविधानानं दिलेले आहेत निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये ते हक्क अबाधित ठेवा आणि ते जर होत नसेल तर प्रचंड मोठ्या जनआंदोलनाला या सरकारला सामोरं जावं लागेल आणि त्याचं नेतृत्व जननायक राहुलजी गांधी करतील.
नक्कीच, तर हे काँग्रेसचे नेते YashpalBhinge सर होते. शांततेच्या मार्गाने काँग्रेस या सगळ्यावरती आंदोलन करत आहे, मात्र निवडणूक आयोग किंवा केंद्र सरकारने दखल न घेतल्यास काँग्रेस यापुढे रस्त्यावरती उतरून आंदोलन करेल आणि या सगळ्या प्रक्रियेच्या विरोधामध्ये शांततेनं सुरू असलेलं हे आंदोलन एका उग्र पद्धतीने करण्यात येईल असं YashpalBhinge यांनी सांगितलेलं आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.